दोन चाकी वाहनांसाठी सरकारने आता नवीन नियम लागू केले आहेत. यामधील पहिला नियम जर तुम्ही मोडला तर आता इथून पुढे तुम्हाला 1000 रुपयांचा दंड आता लागणार आहे. त्यानंतर दुसरा नियम जर तुम्ही इथून पुढे जर मोडला तर तुम्हाला 2000 रुपयांचा दंड लागणार आहे. त्यानंतर तिसरा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला 5000 रुपयांचा दंड आता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दुचाकी चालकांसाठी म्हणजेच मोटारसायकल ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांच्यासाठी 5 कडक नियम आता लागू करण्यात आलेले आहेत, जे पुढील आठवड्यापासून सर्वांसाठी आता लागू होत आहेत. दोन चाकी वाहन चालकांसाठी नवीन 5 कडक नियम आता लागू करण्यात आले आहेत. यामधील पहिला नियम तुम्ही जर मोडला तर ते मोडल्यास 1000 रुपयांचा दंड तुमच्याकडून आता या ठिकाणी वसूल करून घेतला जाणार आहे. दुसरा नियम जर तुम्ही मोडला तर 2000 रुपये दंड तुम्हाला आता वसूल करून घेतला जाणार आहे. तिसरा नियम जर तुम्ही मोडला तर 5000 रुपयांचा दंड तुमच्याकडून वसूल करण्यात येणार आहे. चौथा नियम जर तुम्ही मोडला तर 10,000 रुपये तुमच्याकडून दंड त्या ठिकाणी वसूल करून घेतला जाणार आहे. आणि जर पाचव्या नियमाचे जर उल्लंघन तुम्ही मित्रांनो जर केलं तर तब्बल 25,000 रुपयांचा दंड तुमच्याकडून घेतला जाणार आहे आणि 3 महिन्यांची तुम्हाला जेल सुद्धा होणार आहे. बघा, पाचवा नियम सगळ्यात कडक आहे. ज्या नियमाचे तुम्ही जर उल्लंघन केले तर तुम्हाला 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्यांची जेल होणार आहे. आणि त्यामुळेच तुमच्याकडे दोन चाकी वाहन म्हणजेच जर तुमच्याकडे मोटरसायकल असेल, मग ती स्प्लेंडर गाडी असेल किंवा शाईन असेल, युनिकॉर्न असेल किंवा स्कूटी असेल, ॲक्टिवा वगैरे जर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे, कारण आता नियमामध्ये मोठे बदल झाले आहेत आणि पुढील आठवड्यापासून हे नियम तुम्हाला आता लागू होत आहेत. आणि अतिशय काटेकोरपणे इथून पुढे प्रत्येक वाहन चालकाची आता तपासणी ठीक त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे आता चौका चौकात त्या ठिकाणी आता तुम्हाला ट्रॅफिक हवालदार, RTO त्या ठिकाणी कडक त्या ठिकाणी नियम झाल्यामुळं तुमची आता चौकशी करण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व दंड आता ऑनलाईन कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून आता थेट तुमच्या गाडीच्या RC बुकवर नोंदवलं जाणार आहे. बघा मित्रांनो, सर्वात मोठे कडक आता दोन चाकी वाहनांसाठी या ठिकाणी पुढील आठवड्यापासून लागू होत आहेत. यामधील शेवटचा नियम आहे तर तो 25,000 रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे. त्यामुळे आता कोणकोणते नियम आहेत, पालन कसं करायचं बघा.
आता बघा मित्रांनो, आता प्रत्येक नियमाचं पालन तुम्हाला करायचं आहे. या नियमाचं पालन जर तुम्ही नाही केला तर गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या RC बुकवर हे तुमचे दंड जो काय आहे तर तो नोंदवला जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागेल. त्यातून तुमची सुटका इथून पुढे अजिबात केली जाणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे दंडामध्ये वाहू जाऊ नयेत, म्हणजेच दंडामध्ये वाया जाऊ नयेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण अनेकदा विचार करत असतो की त्याला काय होतंय, पोलीस कुठे आपल्याला पकडतात किंवा पकडलं तर 100-200 रुपये त्या ठिकाणी देऊन आपण सुटो. पण आता तो जमाना गेलाय मित्रांनो. सरकारने आता त्या ठिकाणी रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी बघा, रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कडक कारवाईला सुरुवात आता केली आहे. आधीचे दंड खूप कमी होते. आधीचे दंड मित्रांनो खूप कमी होते, म्हणून आपण नियम त्या ठिकाणी पाळत नव्हतो, गांभीर्याने त्या ठिकाणी घेत नव्हतो. पण आता दंडाच्या रकमा इतक्या वाढवल्या आहेत की एक जरी चूक तुम्ही केली तर तुम्हाला हजारो रुपयांना त्या ठिकाणी तुम्हाला भरणं भाग पडू शकतं. हे सर्व दंड आता कॅमेऱ्यात कैद होणार आहेत, म्हणजे तुम्हाला कळणार पण नाही. तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी मेसेज येणार आहे आणि तुम्हाला दंड आता भरावा लागणार असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजा सिग्नल तोडला किंवा हेल्मेट घातलं नाही किंवा मोबाईलवर बोललात तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही. इथून पुढं तुमच्या मोबाईलवर दंडाचा SMS त्या ठिकाणी आता येणार आहे आणि हा दंड तुम्ही वेळेत जर नाही भरला तर पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाई सुद्धा इथून पुढे करू शकतात. बघा काय काय नियम बदललेत बघा. तुमचा आता दंड तुम्ही ऑनलाईन जरी मारला आणि तुम्ही जर त्या ठिकाणी पेंडिंग दाखवलं आणि दंड भरलाच नाही तर पोलीस तुमच्या कारवाईला घरी येऊ शकतात. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता आपण 5 भयानक नियमामध्ये जे बदल झालेत तर ते नियम या ठिकाणी आता जाणून घेण्यास सुरुवात करूया, जे तुमच्या खिशाला मोठी इथून पुढे कात्री लावू शकतात. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियम यामधला सर्वात जास्त धोकादायक आहे, जो एकदम तुम्हाला 25,000 रुपयेपर्यंत दंड त्या ठिकाणी मित्रांनो होऊ शकते आणि हा दंड होऊनच्या होऊन वरून तुम्हाला जेलची हवा देखील खाऊ शकते. त्यामुळे कोणता नियम आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही या ठिकाणी मित्रांनो आता बघायचं आहे. बघा, पहिला नियम मोडला 1000 रुपये दंड, दुसरा नियम मोडला 2000 रुपये दंड, तिसरा नियम मोडला 5000 रुपये दंड, त्यानंतर 4 नंबरचा नियम मोडला 10,000 रुपये दंड आणि त्यानंतर शेवटचा पाचवा नियम जर तुम्ही कडक असा जर मोडला तर 25,000 रुपयांचा दंड त्या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळे आता नियम कोणकोणते पाळायचे आहेत बघा.
आता बघा मित्रांनो, पहिला नियम आहे हेल्मेट सक्तीचा. बघा, हेल्मेट सक्ती पहिला नव्हती, परंतु आता हेल्मेट न घातल्यास 100 रुपये पहिला दंड होता. त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे. हेल्मेटच म्हणजे बऱ्यापैकी हेल्मेट आपल्या त्या ठिकाणी महाराष्ट्रात कोण वापरतच नाही. परंतु आता इथून पुढे हेल्मेट शिवाय तुम्ही चालवताना गाडी जर दिसलं तर तुम्हाला थेट 1000 रुपयांचा दंड भरावा लागेल. बघा, 100 रुपये पहिला दंड होता, किती? 100 रुपये. हेल्मेट न घातल्यास 100 रुपये होता, म्हणून जास्त करून कोण हेल्मेट घालत नव्हते आणि आता पण घालत नाहीत. परंतु आता इथून पुढं जर तुम्ही हेल्मेट न घातल्याला आढळलं तर तुम्हाला 1000 रुपयांचा दंड त्या ठिकाणी भरावा लागणार. पण आता इथेच गोष्ट संपत नाही. केवळ दंड भरून तुमची सुटका होणार नाही, तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा 3 महिन्यांसाठी निलंबित म्हणजे सस्पेंड त्या ठिकाणी आता केलं जाईल. विचार करा, 1000 रुपये तर जातीलच, पण 3 महिने तुम्ही गाडीला त्या ठिकाणी हात सुद्धा लावू शकणार नाही, कारण तुमचं 3 महिन्यांसाठी लायसन्स रद्द करण्यात येणार आहे. तर बघा, त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे वाहन विम्यात गाडी चालवताना. बघा, आता विम्याचं म्हणजे वाहन विम्याची गाडी चालवताना तुमच्याकडे गाडीचा वैध विमा असलेलं कागदपत्र म्हणजेच व्हॅलिड इन्शुरन्स जर नसेल तर तुम्हाला थेट 2000 रुपयांचा दंड आणि त्या ठिकाणी 3 महिन्यांची जेलसुद्धा या ठिकाणी होऊ शकते, असा कडक नियम आला आहे. विचार करा, केवळ एक कागदपत्र जवळ तुमच्या नसेल तर याची शिक्षा किती मोठी आहे आपण त्या ठिकाणी आता पाहू शकता. आता आपण वळूया पुढच्या नियमाकडे. बघा, आता बघा, आपल्यापैकी काही जण असे असतात की रोजच्या घाई गडबडीत त्या ठिकाणी असतात आणि आता त्याची किंमत तुम्हाला आता 5000 रुपये मोडावी लागू शकते. म्हणजे कुठला नियम आलाय बघा, आता हा नियम जर तुम्ही मोडला तर तिसऱ्या नंबरचा नियम आहे, हा नियम मोडला तर 5000 रुपये दंड तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतो. आता क्रमांक 3, धोकादायक आणि बेजबाबदारपणे गाडी चालवणे. यात मुख्य 2 गोष्टी येतात. गाडी चालवताना त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल फोनवर त्या ठिकाणी बोलणे, ट्रॅफिक सिग्नल तोडणे. कल्पना करा, तुम्ही ऑफिसमधून दमून भागून घरी निघाला आहात, रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे, तुमचं लक्ष पूर्णपणे रस्त्यावर आहे आणि त्याच वेळी तुमच्या खिशातल्या त्या ठिकाणी मोबाईल वाजतो, म्हणजे कोणीतरी कॉल तुम्हाला करत असतं, घरातून फोन आहे, काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून एका हाताने गाडी चालवत तुम्ही दुसऱ्या हाताने मोबाईल त्या ठिकाणी काढता आणि हेल्मेटच्या आतून बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करता, परंतु ते कॅमेऱ्यात कैद होत असतं आणि तुम्हाला 5000 रुपयांचा दंड इथून पुढे तुम्हाला भरावा लागू शकतो. आता त्यानंतर पुढचा शेवटचा नियम तुम्हाला 25,000 रुपये भरावा लागेल. तो नियम कोणता आहे बघा, जो तुम्हाला पाळायचा आहे. बघा, आता बघा मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला जो तुम्हाला हा नियम आहे 5000 रुपये दंडाचा, तो म्हणजे तुम्हाला फोन वर बोलणं टाळायचं आहे. म्हणजे हेल्मेटच्या आतमध्ये मोबाईल घालून तुम्ही फोनवर त्या ठिकाणी जर बोलत असाल तर किती धोकादायक आहे असं विचार करा तुम्ही एकदा. शास्त्रज्ञांच्या मते गाडी चालवताना मोबाईलवर बोलल्यामुळे आपलं लक्ष रस्त्यावरून 50% जास्त विचलित होतं. म्हणजे जो फोन आलाय त्याकडेच आपलं लक्ष राहतं, रस्त्यावर आपलं गाडी चालवताना लक्षच राहत नाही. आधी या चुकांसाठी फक्त 500 रुपये दंड होता, म्हणून लोक काय घाबरत नव्हते, बिनधास्तपणे त्या ठिकाणी आता फोनवर बोलतो ते रस्त्यावर जास्त करून जाताना अनेक जण फोनवर लोक बोलत असताना तुम्ही पाहिला पण असेल. पण आता सरकारने थेट 10 पटीने दंड वाढवलाय. मोबाईलवर बोलताना किंवा सिग्नल तोडताना तुम्ही जर इथून पुढे सापडला तर थेट 5000 रुपयांचा दंड तुमच्या RC बुकवर इथून पुढे मित्रांनो लागणार आहे, हे विसरू नका. विचार करा, एका क्षणाच्या चुकीसाठी मोठी किंमत तुम्हाला मोजायला लागणं हे नक्कीच परवडणार नाही. त्यामुळे पुढच्या वेळी जर मोबाईलची रिंग वाजली किंवा सिग्नल लाल दिसला तर 5000 रुपयांच्या दंडाची आठवण तुम्ही नक्की या ठिकाणी ठेवायची आहे. आता एका चौथा नियम, जिथे दंड तुम्हाला दुप्पट होतोय, म्हणजे 10,000 रुपये दंड तुम्हाला आता लागू शकतो आणि वरून तुम्हाला गुन्हा, बघा गुन्हा तुमचा किस्सा रिकामा म्हणजे तुम्हाला गुन्हा देखील लागू शकतो. तुमच्या त्या ठिकाणी तुमच्या आता गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. म्हणजे तुमच्या नावावर एक असा डाग कायम लागू शकतो जो आयुष्यभर पुसला जात नाही. नियम क्रमांक 4, दारूच्या नशेत किंवा कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेत वाहन चालवणे. दारू पिऊन गाडी चालवताना पोलिसांच्या हाती तुम्ही जर लागलात तर काय होतं नीट समजून घ्या. पहिल्यांदा जर तुम्ही आता गाडी चालवताना दारू पिऊन जर गुन्ह्यात सापडला तर तुम्हाला थेट 10,000 रुपयांचा दंड आणि 6 महिन्यापर्यंत तुम्हाला तुरुंगवास देखील भोगावा लागू शकतो. हे फक्त दंडावर किंवा तुरुंगवासावर थांबत नाही, तुमची गाडी जप्त सुद्धा त्या ठिकाणी केली जाते. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या माराव्या लागतात. तुमचा वेळ, पैसा आणि प्रतिष्ठा सगळं पणावा लागू शकतं. विचार करा, जर तुमच्यामुळे एखादा अपघात झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील इथून पुढे तुम्हाला दाखल त्या ठिकाणी होऊ शकतो. तुमची एक चूक तुमचं कुटुंबाला आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त करू शकते. पण कायदा इथेच थांबत नाही. जर तुम्ही ही चूक दुसऱ्यांदा केला, म्हणजेच जर तुम्ही दुसऱ्यांदा जर दारू पिऊन गाडी चालवताना सापडलं, म्हणजे एकदा पकडून सुद्धा तुम्ही सुधारलं नाही तर परत दारू पिऊन गाडी चालवताना सापडलं तर कायदा तुमच्यासाठी एक सराईत गुन्हेगार म्हणून पाहतो आणि मग शिक्षा अजून तुम्हाला कठोर होते. आता दुसऱ्यांदा जर पकडलं तर 15,000 रुपये दंड तुमच्याकडून त्या ठिकाणी वसूल केला जाऊ शकतो आणि तुरुंगवासाची शिक्षा देखील 2 वर्षापर्यंत वाढते. 2 वर्षाचं जेल तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो होऊ शकते.
आता तुमच्या नोकरीचं काय होईल, तुमच्या कुटुंबाचं काय होईल, समाजात तुमचा मान राहील का? बघा, तुमच्या दारूचा एक ग्लास तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. त्यामुळे हे नियम त्या ठिकाणी सरकारनं तुम्हाला लावले आहेत. त्यामुळे मित्रांनो, मजा करा, त्या ठिकाणी तुम्ही काही पण करा, पण गाडीची चावी आणि दारूचा ग्लास या दोन गोष्टी एकत्र कधीच घेऊ नका. आणि आता आपण नियमाकडे आलो आहोत ज्याची तुम्ही सुरुवातीपासून वाट बघताय, ती म्हणजे आता बघा, आता शेवटचा नियम आहे, तो ऐकल्यावर त्या ठिकाणी तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तो नियम थेट पालकांशी संबंधित आहे. तो नियम ज्याची शिक्षा आहे तब्बल 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्यांची जेल. इतका मोठा दंड तुम्हाला आता या पाचव्या नियमाचं उल्लंघन केल्याने होऊ शकतो. पाचवा आणि सर्वात भयंकर नियम तो म्हणजे अल्पवयीन मुलांना म्हणजे 18 वर्षाखालील मुलांना मुलींना वाहन चालवण्यासाठी देणे. प्रत्येक पालकाचं आपल्या मुलावर जीवापाड प्रेम असतं. आपल्या मुलाने कोणतीही गोष्ट मागितली तर ती लगेच पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आपला मुलगा किंवा मुलगी मोठी झाली असं आपल्याला वाटतं, 10वीला गेल्यावर त्या ठिकाणी आपण गाडीही देत असतो. परंतु याच विचारातून अनेक पालक मोठी चूक करून बसतात. आता 18 वर्षाखालील मुलांना जर तुम्ही गाडी चालवताना त्या ठिकाणी दिलं तर 25,000 रुपयांचा दंड त्यांच्या पालकाकडून घेण्यात येणार आहे. त्यामुळे या नियमांचं पालन तुम्ही नक्की करायचं आहे. रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे, जो तुमच्यासाठी एक चांगलाच आहे. त्यामुळे या नियमांचं पालन नक्की करा, जे तुमच्या आरोग्यासाठी चांगलेच नियम आहेत. मित्रांनो, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.